रास्ता रोको आंदोलन खरं तर अधिवेशनामध्ये फुटलेला होता, तरी देखील मनोज जरांगे आंदोलन.
इतका मोठा ऐतिहासिक निर्णय विधानसभेमध्ये एकमतानं आपण पारित केला आणि त्याच्यामध्ये समाज बांधवांची जी भावना होती की 10% आरक्षण आता मिळालेलं आहे. आता भविष्यात या वाटचालीमध्ये आणखीन मोठं आव्हान आपल्यासमोर सर्वोच्च न्यायालयातल्या समोर त्या न्यायालयाच्या समोर आता आपल्याला निकाल मिळाला पाहिजे. आता ह्यामध्ये जो डाटा आपण गोळा केलेला आहे तो सॅम्पल पूर्वी सॅम्पल सर्वे होता, आता तर आपण एवढा प्रचंड डाटा गोळा केलेला आहे की मला वाटतं त्या डाटामुळेच मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीनं हे 10% आपल्याला आरक्षण देता आलं. मला वाटतं जरांगे पाटलांनी आता थोडा हट्ट सोडला पाहिजे. त्यांनी हा प्रश्न प्रतिष्ठित करण्यापेक्षा आता समाज बांधवांना आरक्षण मिळालं ते कसं टिकेल या दृष्टीने आता सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यांनी जे उद्यापासून आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्यांनी ती मला वाटतं मागे घेतली पाहिजे. कारण नसताना समाज बांधवांची मनं दुखवण्याचं काम त्यांनी करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.